फळ्याचे आत्मवृत्त. अतिशय सुंदर मराठी निबंध. मी रंगाने जरी काळा असलो तरी मी अनेकांचे भविष्य घडवण्यास मदत करतो. अनेकांचे स्वप्न पूर्ण करण्यास मदत करतो. माझे आयुष्य थोडे मनोरंजक आणि चित्तवेधक आहे. मी एक फळा. तुम्हाला माझे महत्त्व कळावे यासाठी मी तुमच्यासमोर माझी आत्मकथा मांडत आहे. माझा जन्म एक कोरा फळा म्हणून झाला होता. या कोऱ्या फळ्यावर कोणीही त्यांचे विचार मांडू शकत होते. मी खरोखर एक महान शोध होतो. झाडे, दगड यांच्यावर लिहित बसण्यापेक्षा माझ्यावर लिहिणे सोपे आणि सरळ होते. आधीच्या काळात जेव्हा भाषेचा विकास झाला नव्हता तेव्हा काही लोक माझ्यावर चित्र आणि आकृत्या काढून संवाद साधत असत. जसा वेळ बदलत गेला तशी संभाषणाची साधने देखील बदलली. नंतरच्या काळात कागदाचा शोध लागला आणि लोक कागदावर आपले विचार काढू लागले. माझा उपयोग आधीपेक्षा कमी झाला, कारण कागद हे एका जागेवरून दुसऱ्या जागी सहज नेता येणारे साधन होते. म्हणून माझा उपयोग फक्त शाळांमध्ये विद्यार्थ्यांना शिकवण्यासाठी सुरू झाला. शाळेतील शिक्षकांसाठी मी अतिशय महत्त्वाचे साधन आहे. माझ्यावर खडूच्या मदतीने लिखाण केले जाते. जेव्हा शिक्षक माझ्यावर खडू फिरवतात तेव्हा मला गुदगुद्या होतात. खडू आणि मी खूप चांगले मित्र बनलो आहोत. मी खडूशिवाय अपूर्ण आहे आणि खडू माझ्याशिवाय. परंतु डस्टर आम्हा दोघांचे शत्रू आहे. ते खडूने माझ्यावर लिहिलेले सुंदर अक्षर पुसून टाकते. परंतु तरीही आमची मैत्री कमी झालेली नाही. आज मनुष्याने लावलेले नवनवीन शोध जसे मोबाईल फोन, लॅपटॉप, कम्प्युटर आणि स्मार्ट डिस्प्ले यामुळे माझा वापर आधीपेक्षा खूप कमी झाला आहे. आता बऱ्याच शाळांमधूनही मला बरखास्त करण्यात आले आहे. माझ्याऐवजी टच स्क्रीन डिस्प्लेचा वापर केला जात आहे. या डिस्प्लेवर लिहिण्यासाठी खडूची आवश्यकता राहत नाही. आपल्या बोटानेही शिक्षक या डिस्प्लेवर लिहू शकतात. या टच स्क्रीन डिस्प्लेवर कोणतेही चित्र, आकृत्या, गणित, व्हिडिओ दाखवता येतात. ही फंक्शन माझ्यात नव्हती, म्हणून आज माझ्या जागी याचा वापर केला जात आहे. परंतु जरी आजच्या आधुनिक युगात माझा वापर कमी झाला आहे तरीही माझे महत्त्व मात्र कमी झालेले नाही. ते पूर्वीसारखेच आहे. आणि आजही जे गरीब विद्यार्थी महागड्या शाळांमध्ये शिक्षण घेऊ शकत नाही ते आजही फळ्यावर शिक्षण घेतात व त्यांना माझ्या सहाय्यानेच शिकवले जाते. धन्यवाद. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर व सबस्क्राईब जरूर करा आणि कमेंट करायला विसरू नका.